अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्याविषयी माहिती पाहणार आहोत. 4 ऑगस्टला आहे रविवारी आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, दर्श अमावस्या, यालाच गताहरी अमावस्यासुद्धा म्हणतात. तर प्रत्येक महिन्याला अमावस्या येत असते आणि अमावस्या जवळ आल्या बरोबर काही लोकांना एक आधीच 1-2 दिवस भयानक त्रास होतो, झोपेमध्ये भीती वाटणे. आणि मी तुम्हाला याआधी व्हिडिओ शेअर केला होता, तिथे मला कमेंट्स आल्या की ताई आम्हाला खूप वेगवेगळे त्रास होतात. त्यावरूनच मी हा एक बाहेरील बाधेवरील स्वामी संदेशानुसार उपाय सांगणार आहे. आता बघा, बाहेरची बाधा आपण विज्ञान म्हणजे सायन्सला मान्य करतो, तर आपण अशा बाहेरील बाधेला मानत नाही, पण अशा गोष्टी असतात. मी स्वतःसुद्धा अशा गोष्टी मानते, कारण जेव्हा आपल्याला काही अनुभव येतात तेव्हाच अशा गोष्टींवर विश्वास ठेवायचा. शक्यतो अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवूच नका. मग तुम्ही म्हणाल अमावस्येला त्रास का होतो, तर त्यामध्ये सुद्धा एक सायन्स आहे. जे काही आपल्या पृथ्वीची हालचाल होत असते यामध्येच काही बदल होत असतात आणि यामुळे काही लोकांना एक वेगळा राशीनुसार त्रास होत असतो. यामागे म्हणजे काहीही वाईट शक्ती वगैरे असं काही नसतं, पण बाहेरील बाधा म्हणाल तर थोडंफार आहे, याला सायन्ससुद्धा मान्य करतं आणि आपल्या स्वामी सेवेमध्ये सुद्धा या गोष्टी मान्य केल्या जातात. पण तुम्ही कुठल्याही अंधश्रद्धेला किंवा कुठलीही मनात भीती घालून बसू नका की तुम्हाला प्रत्येक अमावस्या आली की अशी भीती वाटेलच, तुमच्यासोबत वाईट घडेल, अजिबात नाही. यामधूनच तुम्हाला मार्ग काढण्यासाठी आज आपण एक छान उपाय पाहणार आहोत. हा श्रद्धेने करायचा आहे आणि 100% अनुभव येतोच. आता अमावस्येच्या दिवशी सकाळी जे काही तुम्हाला सेवा करता येतील त्या पितृदोषासाठी करा. पण ज्यांना बाहेरील बाधा आहे त्यामध्येच ज्यांना वाईट स्वप्न पडतात, वाईट होईल असे वाटत असते, झोपीत ओरडणे, किंचाळणे, घरामध्ये एकटे असताना म्हणजे घाबरणे किंवा घरामध्ये राहण्याची इच्छा होत नसेल, म्हणजे देवाची सेवा करताना तुम्हाला खूप ताईंना स्वामींची सेवा करायची इच्छा आहे, पण त्यांना अमावस्याजवळ आल्या बरोबर 8 दिवसापासून सेवाच त्यांची सुटते, असे जे म्हणजे तुमच्यासोबत घडत आहे हे बाहेरील बाधेमुळे आणि पितृदोषामुळे घडत असते. तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, असोला नारळ म्हणजे सोललेला नाही. आपण देवाला फोडण्यासाठी थोडाफार सोलतो, तर असा नाही, असोला नारळ घ्यायचा आहे. पाण्याचा घ्या नारळ. त्यावरती आपल्या घरामध्ये जो सेंदूर असतो, आपण शक्यतो शेंदूर जे आपल्या शेतामध्ये म्हसोबा असतात याच सेवेसाठी वापरत असतो शेंदूर, किंवा मग मारुतीलासुद्धा शेंदूर लावतो. तर असा शेंदूर घ्यायचा आहे आणि या शेंदूर थोडासा तेलाने ओलसर करून नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे. आता त्रिशूळ कसा काढायचा हे तुम्हाला माहीत आहे. त्रिशूळ काढल्यानंतर या नारळावरती जे शेंदूर आहे ते कोरडंच थोडासा शेंदूर आणि जो आपल्या घरामध्ये बुक्का असतो हा काळा असतो आणि आपल्याला ही सेवा शनिदेवांची कृपा प्राप्त करून आपल्यावरील बाहेरील बाधा नष्ट करण्यासाठी करायची आहे. त्यासाठी थोडासा बुक्का टाकायचा आहे. हा नारळ ज्या पद्धतीने आपण देवाला अर्पण करतो तर त्याच पद्धतीने तो उतरायचा आहे. उतरताना तुम्ही योग्य दिशेनेच उतरा. आता मी इथे संपूर्ण कृती नाही करू शकत. तर हा नारळ ज्या व्यक्तीला ग्रासलेला आहे त्या व्यक्तीवरून उतरायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये तुम्ही एक मोठी कुलस्त्री आहात आणि तुम्हाला स्वतःला त्रास होत आहे तर तुमच्या घरात हा नारळ तुमच्या मिस्टरांनी तुमच्यावरून उतरून टाकला तरी ठीक आहे. फक्त लहान मुलांना हा उतारा करताना जवळपास येऊ देऊ नका. एखाद्या वेगळ्या सेपरेट रूममध्ये त्यांना बसवा आणि मग हा तुम्ही उतारा करा. एका आसनावर तुम्हाला बसायचं आहे. तुमचं तोंड पश्चिमेकडे किंवा पूर्वेकडे करा आणि जी व्यक्ती उतरणार आहे ती तुमच्यासमोर उभी असणार आहे. त्यांनी तो नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ असे म्हणत तुमच्या डोक्यापासून तर तुमच्या पायापर्यंत हा खाली उतरवायचा आहे. तुम्हाला मांडी घालून बसायचा आहे, पण हा नारळ उतरवत असताना तुमच्या डोक्याला टच होणार नाही. त्याचबरोबर जमिनीवर घेताना जमिनीला टच होणार नाही याची काळजी घ्या. आणि हा उतारा करताना शक्यतो मोठ्या व्यक्तीनेच करावा, म्हणजे घरात जे कोणी असतील त्यांनी, वृद्ध व्यक्तीनेच करावा लागतो. पण आता आपण हल्ली शहरामध्ये राहतो, शक्यतो आपण आपली फॅमिलीच असतो, मिस्टर आपण मुले, तर मिस्टरांनी करावा. मिस्टरांना त्रास होत असेल तर तुम्ही स्वतः केला तरी चालेल. फक्त 7 वेळा उतरायचा आहे नारळ. श्री स्वामी समर्थ हाच महाराजांचा प्रभावी षडाक्षरी मंत्र जपायचा आहे आणि तो नारळ लगेचच एका न्यूजपेपरमध्ये पॅक करायचा आहे आणि घराबाहेर जिथे कुठे मोकळी जागा असेल अशा जागी तो टाकून द्यायचा आहे. तर भक्त हो, हा उतारा करत असताना ज्यावेळी आपण नारळ उतरवून बाहेर टाकणार आहोत तर खूप जणांना जर जवळपास मोकळी जागा वगैरे नसेल तर त्यांनी तो मग डस्टबिनमध्ये ठेवला आणि दुसऱ्या दिवशी कचऱ्याच्या गाडीत टाकला तरीसुद्धा चालेल. पण जर बाहेर जागा रिकामी कुठे लांब असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला शक्य असेल जाणं तर तुम्ही जाताना पण कोणालाही बोलायचं नाही आहे आणि शक्यतो बाहेर नारळ टाकून आल्यानंतर बाहेरच पाय धुवायचे आहेत आणि मग तुम्हाला घरात यायचं आहे. जर डस्टबिनमध्ये ठेवला तर तो घरामधून मागच्या दिशेला डस्टबिन असेल तर ठेवता येणार नाही, समोरच ठेवायचा आहे. म्हणजे बाहेर जी पीडा आहे ती बाहेर काढून टाकायची आहे. त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आपण कुठलीही गोष्ट काळजीपूर्वक केली तरच त्याचं फळ मिळतं किंवा त्या उपायाचा सेवेचा लाभ होत असतो. म्हणून या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. हा उपाय स्वामींच्या केंद्रात सांगितला जातो. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला अशा व्यक्तींवरून करा, बघा तुम्हाला 7 अमावस्येमध्ये फरक जाणवेल. आताची आषाढी अमावस्या खरंच खूप महत्त्वाची, प्रभावी आहे. त्यामुळे या अमावस्येला केल्यानंतर तुम्ही एक 3 शनिवारसुद्धा हा उपाय करू शकता किंवा प्रत्येक अमावस्येला 7 अमावस्या हा उपाय करा आणि मग बघा तुम्हाला खरंच फरक जाणवेल. आणि जर तुमच्या नातेवाईकांना वगैरे कोणाला असा त्रास होत असेल तर कृपया हा व्हिडिओ त्यांनासुद्धा शेअर करा, कारण खरंच खूप प्रभावी सेवा आहे. आणि सर्वांनी एकदा कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आजचा हा स्वामी संदेश आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.